नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला एक रुपयांची पाच नाणी हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून अशा ठिकाणी ठेवायची आहे, यामुळे फक्त चोवीस तासात तुमच्याकडे पैसा येऊ लागेल आणि पुढील बत्तीस वर्ष आपल्याला धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही आणि श्रीमंतीचा योग हा सुरू होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, halad ही अशी गोष्ट आहे, अशी वस्तू आहे जी आपण स्वयंपाकघरातही वापरतो, पूजेमध्ये सुद्धा वापरतो आणि सोबतच आपल्याला काही आजार असेल तर त्या आजार दूर करण्यासाठी सुद्धा हळदीचा वापर हा केला जातो. halad ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच गुरुवारच्या दिवशी, पौर्णिमेला, मंगळवारी किंवा इतर विशेष तिथी असते त्या तिथीला आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो. जर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात ती वास करत असते. ती आपलं घर सोडून कधीही कुठे जात नाही. तसेच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि घरातली नकारात्मकता, त्याचबरोबर माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाते. म्हणून हे हळदीचं लेपन जे आहे तर ते उंबरठ्यावरती केलं जातं. त्याचबरोबर सुवासिनींना सुद्धा हळदी कुंकू देण्याची पद्धत आपल्याकडे आहे. तसेच लग्नामध्ये सुद्धा अंगाला halad ही लावली जाते. लग्नासारखा पवित्र जो सोहळा आहे तर तो सुद्धा हळदीनेच चालू केला जातो. इतकं महत्त्व या हळदीला दिलं जातं. हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी आहे. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की आपल्या प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढलं जातं किंवा शुभ लाभ हे नाव सुद्धा लिहिलं जातं. असं केल्याने घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही. या उलट घरात पॉझिटिव्हिटी एनर्जी जी आहे तर ती वाढत जाते. यामुळे घराच्या भिंतीवर किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती शुभचिन्ह काढलं जातं. त्याचबरोबर जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये सकाळी पूजा करतो देवांची, त्यावेळी जर आपण एक ग्लास घेतला आणि त्या ग्लासमध्ये जर आपण पाणी भरून त्यात थोडीशी halad टाकली आणि हे पाणी जर आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवलं आणि यानंतर पूजा झाल्यानंतर आपण ते पाणी जर घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घरात सुख शांती नांदत असते. घरातील गृहकलेश जसे की कटकटे, भांडणे, आजारपण यासारख्या गोष्टी असेल तर त्या घराच्या बाहेर निघून जातात.
त्याचबरोबर जर आपण हळदीचं पाणी करून जर घराच्या उंबरठ्यावरती जर शिंपलं, त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर जर शिंपडलं तर तिथली संपूर्ण जागा ही पवित्र होते आणि आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. यामुळे तुम्ही नेहमी हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायला चालू करा. ज्या घरामध्ये सुख शांती नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, ज्या घरामध्ये सतत वाद विवाद कटकटे आजारपण असेल तर तुम्हाला मी जे आत्ता उपाय सांगितले ते तुम्ही तुमच्या घरामध्ये चालू करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला त्याचा खूप रिझल्ट हा लवकर दिसून येईल. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी येतो आणि जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा जर मजबूत असेल तर आपल्याला कधीही आर्थिक अडचणी येत नाही. त्याचबरोबर आपण जी पण महत्त्वाची कामं करतो त्या कामामध्ये आपल्याला कधीही अपयश येत नाही. यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण हळदीचे असे काही उपाय करतो त्यावेळी नक्कीच आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा स्ट्रॉंग होतो, मजबूत होतो आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे halad जी आहे तर ही आपल्याला किती महत्त्वाची आहे, आपल्या शास्त्रामध्ये हळदीला किती महत्त्व आहे हे तुम्हाला थोडक्यात समजलंच असेल. आता आपल्याला उपाय कसा करायचा आहे, का करायचा आहे ते आपण पाहूया. उपाय आपल्याला जर आपल्या घरामध्ये कष्ट मेहनत करूनही पैसा स्थिर राहत नसेल, लक्ष्मी येण्याचे रस्ते सगळे बंद झालेले असेल, घरातून जास्त वायफळ खर्च होत असेल, जास्त पैसा हा खर्च होत असेल, सतत पैशांच्या अडचणी आपल्याला येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे हा आणि हा उपाय तुम्ही आठवड्याच्या कोणत्याही दिवशी करू शकतात. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाची पाच नाणी लागणार आहे. एक एक रुपयाचीच नाणी तुम्हाला घ्यायची आहे, पाच रुपयाची किंवा दोन रुपयांची नाणी तुम्हाला घ्यायची नाही. एक रुपयाची पाच नाणी तुम्हाला घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला चमचाभर halad टाकायची आहे, थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे, जास्त पातळही बनवायची नाही, फक्त ती halad या पाच नाण्यांना लागेल अशा पद्धतीने तुम्हाला ही पेस्ट बनवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पाच नाणी त्या प्लेटमध्ये हळदीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहेत. दोन्ही बाजून तुम्हाला halad ही लावून घ्यायची आहे. halad लावल्यानंतर ना आपल्या देवघरासमोर एक आसन घ्यायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे, एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ही माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. फोटोसमोर ठेवल्यानंतर ना त्या नाण्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला त्या नाण्यांवरून ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे.
एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला गायत्री मंत्र हा म्हणायचा आहे.
यानंतर तुम्हाला पिवळ्या कलरचं वस्त्र घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला अगदी एक रुपयाचं नाणं बसेल एवढंच तुम्हाला घ्यायचं आहे, व्यवस्थित कट करून. आणि चार ठिकाणी तुम्हाला हे चार रुपये जे आहेत तर ते तुम्हाला वेगवेगळ्या कपड्यांमध्ये बांधायचे आहे. आणि एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला प्लेटमध्ये तसंच ठेवायचं आहे. फक्त चार रुपये जे आहे तर ते तुम्हाला चार पिवळ्या कपड्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला ते चार रुपये जे आहेत ते आपण पिवळ्या कपड्यांमध्ये बांधलेले आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या चार दिशेला चार ठेवायचे आहे. आणि एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते तुम्हाला प्लेटमध्ये तसंच ठेवायचं आहे. आणि दररोज तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी halad घेऊन त्यामध्ये पाणी टाकून त्या एक रुपयाच्या नाण्याने तुमच्या उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या उंबरठ्याच्या बाहेरसुद्धा तुम्हाला या एक रुपयाच्या नाण्याने हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातली देवपूजा करून झाल्यानंतरनं आपल्या घराची झाडझूड झाल्यानंतरनं आपल्या घरामध्ये सुद्धा घराच्या कोपऱ्यांमध्ये सुद्धा तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. एक्केचाळीस दिवस आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. दररोज सकाळी तुमची देवपूजा झाली की हळदीचं पाणी बनवायचं, उंबरठ्यावरती त्या एक रुपयाच्या नाण्याने शिंपडायचं, उंबरठ्याच्या बाहेर पण आणि सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये सुद्धा ते हळदीचं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि पुन्हा एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. यानंतरनं बघा, तुम्ही हा उपाय केल्यानंतरनं काही दिवसाने तुम्हाला असं वाटायला लागलं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी यायला सुरुवात झालेली आहे, पहिल्यापेक्षा काहीतरी तुम्हाला त्याचा इफेक्ट दिसायला लागत असेल तर अशा वेळी तुम्हाला एका दिशाचं एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. कुठल्याही मंदिराच्या बाहेर गेल्यानंतरनं जे गरजू व्यक्ती असतात तर त्यांना हे एक रुपयाचं नाणं तुम्हाला दान करायचं आहे. यानंतरनं पुढचं नाणं तुम्हाला असं वाटायला लागलं की आता चांगले पैसे आपल्याकडे यायला लागलेले आहेत, म्हणजे लक्ष्मी यायला आपल्याकडे सुरुवात झालेली आहे, तर अशा वेळी पुन्हा तुम्हाला दुसरं नाणं जे आहे तर ते दान म्हणून करायचं आहे. त्याचबरोबर तिसऱ्या वेळी तुम्हाला असं वाटायला लागलं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आता स्थिर राहायला लागलेली आहेत, आलेला पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत नाहीये, तर अशा वेळी तुम्हाला तिसरं नाणं जे आहे तर ते तुम्हाला दान म्हणून द्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला बघा असं वाटायला लागलं की आपल्या घरामध्ये सर्व सुरळीत चाललेलं आहे, पैशांच्या अडचणी दूर झालेल्या आहेत, गरिबी ही घरातून निघून गेलेली आहेत, दरिद्री घराबाहेर गेली आहे, तर अशा वेळी चौथं नाणं जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला दान करून द्यायचं आहे. आणि जे देवघरामध्ये एक रुपयाचं नाणं आपण ठेवलेलं आहे तर त्याचा उपाय आपल्याला एकूण एक्केचाळीस दिवस करायचाच आहे. दररोज थोडंसं हळदीचं पाणी बनवायचं आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं. एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर ना ते नाणं तुम्हाला एक लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून आपल्या नेहमी पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा एखादा लाल कागद घ्या, त्या लाल कागदामध्ये बांधून तो तुम्ही जवळ ठेवू शकतात.
तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर घरातली गरिबी आणि दरिद्री निघून जाण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.